वेश्या व्यवसाय चालवण्यासाठी जरी मान्यता असली तरीसुद्धा हा व्यवसायासाठी अनेक बंधनं आहेत आणि याच बंधनातून पुढे जात असताना हा व्यवसाय चालवण्यासाठी कायद्याचा मार्ग न अवलंबता अशा प्रकारे काही मुलींची फसवणूक होते आणि या मुलींची फसवणूक अशा माध्यमातून होत असते की काही पैशाच्या आमिष दाखवून किंवा काही वस्तुरूपामध्ये आमिष दाखवून या मुलींना फसवलं जातं आणि त्यांना या व्यवसायामध्ये, वेश्या व्यवसायामध्ये जबरदस्तीने ढकललं जातं. नमस्कार, Karnama Marathi crime स्टोरीमध्ये मी वैभव आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आता आपल्याला जी घटना बघायची आहे ती वेश्या व्यवसायाच्या रिलेटेड असलेली घटना आहे आणि कशा प्रकारे मुलींना फसवलं जातंय आणि त्यांना या व्यवसायामध्ये येण्यासाठी म्हणून प्रवृत्त केलं जातंय. त्याच्यानंतर त्यांच्यावरती अनन्वित असे अत्याचार केले जातात. काही मुलींची या त्यांच्या संबंधांना किंवा वेश्या व्यवसायाला जर का त्यांच्याकडून नकार असला तर त्यांना अमानुषपणे बेदम मारहाण केली जाते आणि त्याच्यानंतर मग त्यांच्या शरीरासोबत सुरू होतोय तो पुरुषांकडून केला जाणारा खेळ. आणि आता ही घटना बघण्यासाठी आपण जाणार आहोत बिहार या ठिकाणी. बिहारमधला पंचारण हा एक भाग आहे, याच्यामध्ये एक ऑर्केस्ट्रा सुरू आहे आणि या ऑर्केस्ट्रामध्ये काही वादक आहेत, काही नर्तक आहेत, काही आयोजक आहेत. अशा स्वरूपामध्ये एक जग जाहीर असा ऑर्केस्ट्रा सुरू आहे आणि हा ऑर्केस्ट्रा असल्यामुळे याच्यामध्ये नाचगाणं होत असल्यामुळे जग जाहीरपणे याच्या जाहिराती केल्या जातात आणि मग या जाहिराती करून या ऑर्केस्ट्राला अनेक लोक हजेरी लावतात आणि मग त्याच्यामधूनच या ऑर्केस्ट्राचं उत्पन्न होतंय आणि मग या कलाकारांना त्याचं मानधन मिळतंय आणि सगळं काही आलबेल सुरू आहे, सगळं काही व्यवस्थित सुरू आहे असं वर करणे सगळ्यांना वाटत होतं. त्याच्यामुळे या भागांमध्ये, पंचारण भागामध्ये असेल किंवा बिहारच्या वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ऑर्केस्ट्राला फार मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे. अशामध्येच त्या भागामध्ये जे काही NGO असतात आणि हे जे NGO समाजहिताचं काम करत असतात, अशामध्येच एका NGOला ज्याचं नाव आहे मुक्ती फाउंडेशन, याला काही माहिती मिळालेली आहे. मुक्ती फाउंडेशनच्या सदस्यांना या ऑर्केस्ट्राविषयी काही गुप्त माहिती मिळाल्यामुळे मग त्यांनी या गोष्टीचा पाठपुरावा सुरू केलेला आहे आणि त्यावेळेला अतिशय धक्कादायक अशी माहिती त्यांना समोर मिळालेली आहे. परंतु या बाबतीमध्ये त्यांच्यापर्यंत कुठलेही पुरावे नव्हते. आता हे जे वेश्या व्यवसाय किंवा तत्सम अशा गोष्टी असतात, याच्या बाबतीमध्ये कुठलेही पुरावे मागे ठेवले जात नाहीत. समोर वेगळी गोष्ट दाखवली जाते, त्याच्या आतमध्ये काही वेगळेच प्रकार सुरू असतात. अशा कारणांमुळे मग जे पुरावे असतात हे पुरावे उपलब्ध नसल्यामुळे मग या आयोजकांच्या विरोधात कोणत्याही प्रकारे कारवाई करता येत नाही आहे. त्याच्यामुळे मग हे जे मुक्ती फाउंडेशनचे जे सदस्य आहेत त्यांनी या भागातले जे DIG होते यांना संपर्क केलेला आहे आणि त्यांना तातडीने पत्रव्यवहार केला. त्यांनी ही गोष्ट समोर आणलेली आहे की या ऑर्केस्ट्राच्या आडून एक सेक्स रॅकेट चालतंय आणि या सेक्स रॅकेटमध्ये अनेक तरुण मुली आहेत आणि या तरुण मुलींना जबरदस्तीने नागवलं जात आहे, त्यांच्यावरती अत्याचार केले जात आहेत. त्याच्यामुळे मग हे जे DIG आहेत यांनी सगळ्या गोष्टी सिरियसली घेतलेल्या आहेत आणि आखणी केलेली आहे, जेणेकरून पुरावे पण मिळतील, केस पण तयार होईल आणि जे दोषी आहेत यांच्यावर कडक कारवाई देखील करता येईल. त्याच्यामुळे मग 20 फेब्रुवारी या रात्री त्यांनी धडक मोहीम आखलेली आहे. या मोहिमेमध्ये मुक्ती फाउंडेशनचे सदस्य, पोलीस अधिकारी, कर्मचारी असा ताफा लावून मग त्यांनी फिल्डिंग लावलेली आहे. आणि या फिल्डिंग लावल्यानंतर ते त्यांचे जे खुफिया कर्मचारी असतील किंवा खुफिया ग्राहक असतील हे त्या ऑर्केस्ट्रामध्ये गेलेल्या. आत्ता मी जे तुम्हाला सांगतोय ही कुठल्याही crime patrol ची स्टोरी नाही आहे, तर या प्रकारे एखादी या crime patrol च्या एखादा एपिसोड याच्यावरती घडू शकतो अशा स्वरूपाची ही सत्य घटना आहे. तर हे जे पोलीस कर्मचारी आणि या फाउंडेशनचे, मुक्ती फाउंडेशनचे सदस्य तिथे गेलेले आहेत, नकली ग्राहक बनलेले आहेत आणि आतमध्ये गेल्यानंतर त्यांना या मुलींसोबत त्यांनी संपर्क केलेला आहे. त्यावेळेला अतिशय धक्कादायक अशी माहिती समोर आलेली आहे. ती माहिती अशी होती की त्या मुलींना, म्हणजे 20 मुली आहेत, त्याच्यातल्या 18 मुली या पश्चिम बंगाल भागामधल्या होत्या आणि 2 मुली या नेपाळमधल्या होत्या आणि यांना त्यांच्याशी संपर्क केलेला आहे. त्यांच्या सख्या आईनेच या मुलींना 10,000 किंवा 5,000साठी विकलेलं होतं आणि इतक्या कमी रकमेसाठी त्यांना विकून त्यांना नाचगाणं करायला लावून मग त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेत होते, अशा स्वरूपाची माहिती समोर येत आहे. आणि या 20 मुलींपैकी काही मुलींना त्यांचे जे मित्र होते यांनी दगाफटका करून या ऑर्केस्ट्राला विकलेला आहे आणि मग त्यांच्याकडून अशा स्वरूपामध्ये घृणास्पद असं काम करून घेण्यात येत होतं. निश्चितच ही अतिशय वाईट गोष्ट आहे, निंदनीय गोष्ट आहे, कारण आपल्या अवतीभोवती अशा स्वरूपाच्या गोष्टी घडत असतात. आपले कान, नाक, डोळे, पंचेंद्रिय आपण जर सजग ठेवली तर अशा स्वरूपाच्या गोष्टी आपल्याला आढळून येत असतील तर आपण ताबडतोब जे आपल्या आजूबाजूचे NGO आहेत किंवा पोलीस अधिकारी आहेत यांच्या दृष्टीमध्ये ही गोष्ट आणून दिली पाहिजे आणि मग अशा मुलींची आपण मुक्तता केली पाहिजे. आता फार कमी प्रमाणामध्ये जरी अशा गोष्टी आपल्या अवतीभोवती दिसत असल्या तरीसुद्धा ज्या व्यक्तीच्या बाबतीमध्ये या गोष्टी घडत असतात त्यांच्यासाठी मात्र नरकाहून वाईट परिस्थिती नसते. जे घडतंय ते चुकीचं आहे हे जर का आपल्याला वाटत असेल तर आपण या बाबतीमध्ये कमेंट करा. अशा स्वरूपामध्ये वेश्या व्यवसायाची रॅकेट कोणकोणत्या भागामध्ये चालतात ते देखील कमेंट करा आणि आपल्या माहितीमध्ये अशी एखादी घटना असेल तरी ती देखील कमेंट करा. भेटणार आहोत आपण अशाच एखाद्या नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.